या व्हिडिओमध्ये आपण Motion Blocks चा वापर करून कोडिंग करणार आहोत. प्रथम पिक्टोब्लॉक्स हे ॲप ओपन करूया. पिक्टोब्लॉक्स ॲपमध्ये कोपऱ्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे ब्लॉक्स दिसत आहे. हे सर्व ब्लॉक्स वापरून आपल्याला कोडिंग करायचं आहे. या व्हिडिओमध्ये आपल्याला Motion Blocks चा वापर करून आपल्याला कोडिंग बनवायचं आहे. आता प्रथम आपण बॅकड्रॉप घेऊया. बॅकड्रॉप म्हणजे आपल्या ॲनिमेशनला जे बॅकग्राऊंड द्यायचं आहे ते बॅकड्रॉप इथे कोपऱ्यामध्ये इथे क्लिक करा. त्यानंतर कोपऱ्यात खाली प्लस या चिन्हावर क्लिक करा. इथे आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे बॅकड्रॉप्स दिसत आहेत. तुम्हाला जो योग्य वाटेल तो बॅकड्रॉप्स तुम्ही निवडू शकता. इथे मी आता एक बॅकड्रॉप निवडला आहे. त्यानंतर मी बॅकला गेले. आता मला हा जो कॅटचा स्प्राईट आहे, म्हणजे हे जे कॅरेक्टर आहे मला नको आहे, मी त्यावर वर कोपऱ्यात क्लिक केलं आणि डिलीट करून टाकलं. त्यानंतर मला आता दुसरे कॅरेक्टर किंवा स्प्राईट घ्यायचे आहे, तर मी माझ्या या बॅकड्रॉपला व्यवस्थित वाटेल अशा पद्धतीने मी एक स्प्राईट निवडत आहे. तर मी आता इथे एक स्प्राईट मी इथे भालूला निवडला आहे आणि हा तुम्ही कोणताही स्प्राईट इथे घेऊ शकता. तुमच्या कल्पनेनं तुमची क्रिएटिव्हिटी वापरून तुम्ही इथे स्प्राईट निवडू शकता. आता मला हा जो भालू आहे हा साईजने मोठा वाटतोय, मग मी इथे कोपऱ्यामध्ये एडिटवर क्लिक केल्यानंतर मी त्याची साईज बदलू शकते. हा मला फारच मोठा वाटतोय अजून, मी पुन्हा एकदा त्याला साईज अंदाजाने चेंज केली आणि आता मला हा व्यवस्थित इथे वाटतो आहे. मी इथे डायरेक्शनही चेंज करू शकते किंवा एक्स आणि वाय व्हेरिएबल्स पण चेंज करू शकते. आता आपल्याला Motion Blocks वापरून कोडिंग करायचं आहे. प्रथम आपला कुठलाही प्रोग्राम हा रन होताना फ्ले फ्लॅगवर क्लिक केल्याशिवाय होत नाही, म्हणून आपल्याला इव्हेंट्समध्ये जाऊन when flag clicked हा ऑप्शन, हा ब्लॉक वापरायचा आहे. हा ब्लॉक मी सुरुवातीला घेतला आहे. त्यानंतर मोशनमध्ये जाऊन मी प्रथम मूव्ह टेन स्टेप्स हा ब्लॉक वापरते. आता हा ब्लॉक वापरल्यानंतर इथे मी टेन स्टेप्स आहे त्याचे ट्वेंटी ते स्टेप्स केल्यात. आता मी प्रोग्रॅम पुन्हा रन करून बघते. फ्लॅगवर क्लिक केल्यावर माझा प्रोग्राम अशा पद्धतीने रन होत आहे. आता मी पुन्हा ह्या वीस स्टेप्स पुढं जातोय, परंतु ह्याला रिपीट करण्यासाठी सुद्धा मी एक वेगळा ब्लॉक्स वापरू शकते. इथे कंट्रोलमध्ये जाऊन आता तुम्ही कंट्रोलमध्ये जाऊन मी आता वेट हे ऑप्शन देते. तो एक एक सेकंद थांबून परत वीस वीस स्टेप्स पुढं जातो आहे. आता वीस स्टेप गेल्यानंतर एक सेकंद थांबणार आणि हे सगळं रिपीट होण्यासाठी मी इथे कंट्रोलमधील रिपीट हे ब्लॉक वापरले आहे. आता हे रिपीट ब्लॉक वापरल्यानंतर मी प्रोग्राम रन करून बघते. आता इथे हा भालू अशा पद्धतीने रन होताना दिसत आहे. तुम्ही तुमची क्रिएटिव्हिटी आणि वेगवेगळे अजून ब्लॉक्स वापरून तुम्ही एखादे कॅरेक्टर किंवा स्प्राईटला मूव मुवमेंट देऊ शकता. आता ही एक पद्धत झाली. आता दुसऱ्या पद्धतीने आपण स्प्राईटला मुवमेंट देऊ शकतो. कोणत्याही टू डी पिक्चरला दोन डायरेक्शन असतात, एक एक्स ॲक्सेस आणि दुसरी आहे वाय ॲक्सेस. तर हा जो भालू आहे ज्या ठिकाणावर आहे तिथले एक्स आणि वाय ॲक्सेस, आणि त्यानंतर मी ह्या भालूची जर जागा बदलली तर त्याचे एक्स आणि वाय ॲक्सेसचे व्हेरिएबलसुद्धा चेंज होताना इथे दिसतात. आता मला ह्याची जागा ह्या सुरुवातीच्या ठिकाणापासून चालत चालत त्याला तो पुढे गेला पाहिजे अशा पद्धतीने मला त्याला मोशन द्यायचं आहे. आता ह्या भालूला मी सुरुवातीला ह्या ठिकाणी ठेवत आहे आणि यासाठी go to X Y axis हा ब्लॉक मी इथे वापरत आहे. आता मी ह्याला याची जागा पुन्हा बदलून पुढे ड्रॅग अँड ड्रॉप केलं आहे. आता यासाठी ग्लाइड टू एक्स आणि वाय ॲक्सेस हा ब्लॉक मी इथे वापरते. आता इथे मी दोन सेकंद थांबण्याची कमांड देत आहे. आता अशा पद्धतीने हा प्रोग्राम रन होतोय. पुन्हा मी हे दोन सेकंद बदलून पाच सेकंद करून बघते, म्हणजे आपला प्रोग्राम कसा रन होतो त्याचा अंदाज येईल. आता हा प्रोग्राम अशा पद्धतीने रन होतोय. पुन्हा मी या पाच सेकंदाचे आता प्रोग्राम बघा अशा पद्धतीने रन होताना दिसत आहे. आपली क्रिएटिव्हिटी वापरून तुम्ही तुमच्या पद्धतीने या Motion Blocks चा वापर करून वेगवेगळ्या पद्धतीने कॅरेक्टरला मूव्हमेंट देऊ शकता. इथे कोपऱ्यामध्ये चार बाण दिसत आहेत. या बाणावर क्लिक केल्यानंतर आपला प्रोग्राम हा आपल्याला अशा पद्धतीने दिसतो आणि तो कसा रन होतो तो इथे मोठ्या स्क्रीनवर आपण बघू शकतो. अशा पद्धतीने मोबाईलवर आपल्याला सोप्या पद्धतीने कोडिंग करता येते.